दहशतवादी हल्ल्यानंतर दहशतवाद्यांनी केले आपले वेशांतर. जनरली दहशतवादी ज्यावेळेला दहशतवादी हल्ला करून पळून जातात, तर त्यावेळेला ते आपले कपडे बदलतात, दाढी वगैरे कापतात, अशानंतर आपले वेषांतर थोडंफार करायचा प्रयत्न करतात, ज्यामुळे त्यांना पकडणं हे थोडं डिफिकल्ट होईल. आता हे दहशतवादी जातील कुठे? तर दोन गोष्टी होऊ शकतात. एक तर हे पाकिस्तानामध्ये परत जाऊ शकतील, तो एक भाग झाला, किंवा दुसरं जो जंगलामध्ये ज्या किंवा डोंगरावरती जिथे गुहा आहेत, जिथे लपायला भरपूर जागा अवेलेबल आहेत, तिथे जाऊन ते थांबतील, किंवा तिसरं कुठल्या तरी मोठ्या गावाच्या मध्ये एखाद्या घरामध्ये जाऊन ते लपतील. तर ही लपण्याची शक्यता गावामध्ये, घरामध्ये ही अतिशय कमी आहे. पाकिस्तानमध्ये जाणं त्यांच्याकरता सोपं नसेल, परंतु त्यांना एखादं पुन्हा काम मिळालं तर ते पुन्हा परत येतील. तर म्हणून सध्याची जी परिस्थिती आहे त्यात असं वाटतं की हे दहशतवादी पीर पंजालचे जे डोंगर आहेत, त्याच्यावरती ज्या गुहा वगैरे आहेत, तिथे जे घनदाट जंगल आहे तिथे जाऊन लपतील. परंतु एवढं नक्की की हे कुठेही लपले तरी त्यांना शोधून काढलंच जाईल. आणि जे दहशतवादी भारतामध्ये येतात त्यांचं आयुष्य हे 5 किंवा 6 महिन्याहून जास्त नसतं. तर त्याच्यामुळे एवढी खात्री असावी की आपण गुप्तहेर माहितीच्या आधारे, टेक्निकल इंटेलिजन्सच्या आधारे आणि इतर आपल्याकडे असलेल्या माहितीच्या आधारे ज्यांना आपण शोधूनच काढू आणि येणाऱ्या काही काळामध्ये त्यांना मारू. इनफॅक्ट याच्याशिवाय जे इतर दहशतवादी गट पण जे लपलेले आहे त्यांच्याविरुद्धसुद्धा मोठ्या कारवाया सुरू आहे आणि 2 दहशतवादी मारले गेले.